Preview.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मराठी पत्रकार दिन गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून साजरा. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा परभणीचा स्तुत्य उपक्रम. परभणी. संपूर्ण भारतभर पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करणारी एकमेव संघटना केंद्रशासन नीती आयोग संलग्नित एक समाजाभिमुख सामाजिक संघटना लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने संपूर्ण भारतभर लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख यांच्या व मराठवाडा अध्यक्ष ॲडव्होकेट नरसिंग सूर्यवंशी यांच्या सूचनेनुसार पत्रकार दिन मोठ्या उत्साहामध्ये तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा परभणी कार्यालय doctor Ambedkar Nagar I T I corner Jintur road Parbhani येथे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंबोरे यांच्या आयोजनातून महाराष्ट्र संघटक तथा संपर्क प्रमुख भगीरथजी बद्दर यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित मान्यवरांच्या वतीने मराठी पत्रकार चे आद्य जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच उपस्थित पत्रकारांना नोटपॅड, पेन, पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे व गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य म्हणून वही, पेनचे वाटप करून मराठी पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी भगीरथजी बद्दर, वाजेद खान, देवानंद वाकळे, ॲडव्होकेट रियाज भाई, दिलीप बनकर, प्रमोद आंबोरे, मदनबाबू कोले आदींनी मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र संघटन प्रमुख भगीरथजी बद्दर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून इंडियन रिपोर्टर्स असोसिएशनचे इराचे प्रदेशाध्यक्ष मदन बापू कोले, ॲडव्होकेट जगदीश पवार, दिलीप बोरुळ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंबोरे, मराठवाडा विभागीय डिजिटल मीडिया अध्यक्ष वाजिद पठाण, डिजिटल मीडिया जिल्हा अध्यक्ष राहुल धबाले, मराठवाडा विदर्भ संघटक देवानंद वाकळे, ज्येष्ठ पत्रकार युनुस कच्छी, संदीप वायवळ, विकास टोंगराज, परभणी शहर संघटन प्रमुख शेख कलीम, मतरूड खान पठाण, पत्रकार एम के अखिल, पत्रकार शैलेश डहाळे, शिवाजी कोकाटे, हरिभाऊ सुतारे, शेख इसाक, राजकुमार मनवर, हरदीप सिंग बावरी, राजाभाऊ येटेवाड, बाळू घिके, राहुल मगरे, शिवाजीराव चव्हाण, गोपाळ कछवे, जावेद सिद्दीकी, नामदेव अग्रवाल, उमेश अग्रवाल, नामदेव चापके, कलीम कुरेशी, अब्दुल रहमान खान पठाण, प्रकाश अंभोरे, संदीप ढाले, बालाजी कांबळे, उमेश अग्रवाल, ॲडव्होकेट सुभाष अंभोरे, विष्णू चापके आदींनी परिश्रम घेतले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या वतीने लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे दिनदर्शिकेचे विमोचन करण्यात आले.
जिल्ह्यात, प्रत्येक शहरात, प्रत्येक खेड्यात पत्रकार दर्पण दिन साजरा केला जातोय आणि त्यातल्या त्यात आमच्या लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघातर्फे आज नांदेड, परभणी, बीड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, मुंबई, पालघर बऱ्याच ठिकाणी लोकपत्र लोक स्वातंत्र्य पत्रकार संघातर्फे हा दर्पण दिन साजरा केला जातोय. पण मला अभिमान आहे त्या परभणीचा. जगात जर्मनी, भारतात परभणी म्हणतात तसं. की परिस्थिती अशी आहे की आज आपण या ठिकाणी दर्पण दिन साजरा केला, पण दर्पण दिन साजरा करत असताना आपण गोरगरीब विद्यार्थ्यांना, विधितज्ञांना आपण त्यांचा सत्कार केला. मला एका गोष्टीचा आनंद होतोय की पत्रकारिता कशी असावी, पत्रकारिता पत्रकारांनी कसं वागलं पाहिजे, पत्रकारांनी साठी काय केलं पाहिजे, पत्रकारांसाठी काही करताना पत्रकारांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघातर्फे अनेक वेळा सोडल्या गेल्या आहेत. की लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाचा एक अधिक कार्य प्रतिनिधी एक्सपायर झाला, त्यावेळेस लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाने त्यांच्यासाठी निधी दिला. त्या संजय देशमुख हा महाराष्ट्रातल्या पत्रकारांसाठी भरपूर कार्य करतो, एकटा धडपड धडपड करतो. जसं या ठिकाणी परभणीमध्ये बनकर साहेब हे पत्रकारांसाठी करतात. मागे एक कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी आमचे विधितज्ञ साहेब या रियाज साहेब यांची नियुक्ती केली. पत्रकारांना भरपूर अडचणी आहेत. पत्रकारांसाठी लोकस्वातंत्र्य पत्रकार संघ हे रक्तदान शिबिर असो, आयो अवयवदान शिबिर असो, वेगवेगळे कार्यक्रम राबवत आहे. प्रत्येक महिन्याला प्रत्येक वर्ष याला काम करत आहे. पण विधितज्ञ साहेब तुम्हाला एक सांगतो, आपल्या परभणीमध्ये की या ठिकाणी पत्रकारांना राहण्यासाठी घर, त्याच्या लेकरा बाळांना विमा आणि दुसरं आरोग्याची सेवा ही लोकस्वातंत्र्य पत्रकार संघातर्फे करायची आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लोकस्वातंत्र्य पत्रकार संघातर्फे घरनिर्माण सोसायटी स्थापन करायची आहे आणि त्या सोसायटीच्या माध्यमातून प्रत्येक पत्रकाराला राहायला घर आपण द्यायचा प्रयत्न करत आहोत, करणार आहोत. त्यासाठी तुमची गरज हवी आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की या ठिकाणी मीडियावाले, इंडियावाले, अमुकवाले, टी व्हीवाले, चॅनलवाले प्रत्येक पत्रकारावर आजच्या परिस्थितीला पत्रकारावर हमले होत आहेत. तर लोकस्वातंत्र्य पत्रकार संघ हा त्या हमल्यासाठी, त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचार अत्याचारासाठी सदैव आपण तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहोत. पत्रकार संघ हा फक्त पत्रकारांसाठी नाही तर सामाजिक कार्य करण्यासाठी आपल्या या ठिकाणी विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम असो, किंवा दुसरे काही ही करण्याची आपल्या लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटनेची आहे. पवार साहेब, तुम्ही विधितज्ञ आहात, तुम्हाला पण आम्ही या पत्रकार संघामध्ये इन्व्हाइट करत आहोत की पर कशासाठी, कारण का तर सगळ्या वकिलांची आम्हाला गरज आहे. देगलूरमध्ये वकील आहे, तुम्ही आहात. परिस्थिती अशी आहे की आम्ही मी लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाची संघटना सं-, संघटना चालवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहे आणि त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पत्रकाराच्या अडीअडचणी, त्याला राहायला, खायला, प्यायला सगळं मिळ-, प्यायला म्हणजे दारू नाही, कारण का तर म्हणायचं की प्यायला म्हणलं की आता दारू प्यायची, प्रश्न तो नाही आहे. पत्रकारांना गव्हर्नमेंट एस टी फुकट आहे, पत्रकाराला रेल्वे फुकट आहे, पत्रकाराला विमान फुकट आहे, पण त्याचा फायदा आपल्या इथल्या पत्रकारांना मिळत नाही. ज्या पत्रकारांचं वय साठ वर्ष झाले त्यांना आपण अनुदान द्यायचंय, त्यांना आपण पगार चालू करून द्यायचे. पत्रकारांसाठी विविध समस्या आहेत, त्या समस्या आपल्याला सोडवायच्या आहेत. पण काय झालं, समस्या सोडवायला आमचा प्रमुख
च्या वतीने इथं उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांना आणि त्याचप्रमाणे लोक स्वातंत्र्य महा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने आजच्या दिनानिमित्त, मराठी पत्रकार दिनानिमित्त आपल्या गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना जे शैक्षणिक साहित्य वाटपाचा जो सामाजिक उपक्रम, स्तुत्य उपक्रम राबविला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी मानतो आणि सर्व सर्व पत्रकार उपस्थित त्यांचे मी अभिनंदन करतो आणि पत्रकार दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पत्रकार महर्षी बाळशास्त्री जांभेकर यांनी एकोणीसशे बत्तीस साली मराठीमधून पहिलं दैनिक सुरुवात केलं होतं. पण त्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा एकोणीसशे वीस साली लोकनायक, नंतर समता, जनता आणि बहिष्कृत भारत एकोणीसशे वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस हे तीन तीन वर्षी तीन वेळा मराठी भाषेमधून पाक्षिक नाव सुरू केलेलं होतं. कशासाठी? जनतेचे प्रश्न उपस्थित करण्यासाठी. आपण तर मराठी दर्पण दिन साजरा करत आहोत आपण. बाळशास्त्री जांभेकर यांनी दैनिक सुरू केलं तेव्हापासून आजचा हा पत्रकार दिन आणि दर्पण दिन साजरा करतो. या निमित्तानं आपण माझ्या माझ्यातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो.
और हमारे वरिष्ठ महाराष्ट्र के अध्यक्ष लोक स्वतंत्र पत्रकार संघ के महाराष्ट्र अध्यक्ष श्री भगत जी, हमारे बनकर साहब और सीनियर पत्रकार बबन राव बबन कोहली साहब, मदन बाबू कोहले, पूरे आए वाले यहाँ पर पूरे पत्रकार की तरफ से सभी का मैं अभिनंदन करता हूँ यहाँ पर. और आज ये जो दिन को जो साजरा करते हैं अपन, जो बनाया जाता है, तो अपनी तारीफ तो नहीं करना चाहिए पर इन पुरुषों की तारीफ करना चाहिए. इन्होंने जो अठारह सौ बत्तीस में, जिसकी की आज से दो दो अढ़ाई सौ साल हुए थे कम से कम, तो छह जनवरी अठारह सौ बत्तीस में उन्होंने पहला अंक निकाले थे और उसका नाम दिए थे दर्पण.
दर्पण था, पर उस टाइम भी इन लोगों को सपोर्ट की जरूरत पड़ रही थी। तो उस टाइम पे गोविंद कुलटे और भाऊ महाजन, इन दोनों के सपोर्ट से उन्होंने ये मराठी भाषा का वर्तपत्र निकाले थे, स्थापना करे थे। और अठारह सौ जुलाई अठारह सौ बत्तीस में वो दर्पण पेपर का जो वर्तपत्र है उसका अंक समाप्त हुआ था, लास्ट पेपर। तो मैं ये बोलना चाहता हूँ कि जो भी इन पुरुषों ने अपने लिए कुर्बानी दिए, इनकी हर हमेशा इनकी जो साज जयंती रहती, जो भी इनके जो प्रोग्राम रहते, इनके आपको साजरा करना चाहिए। और इतना बोल के मैं मेरा ये भाषण जो है मेरा खत्म करता हूँ।
दर्पण दिनाच्या सर्व पत्रकारांना आणि या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोले आणि या ठिकाणी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्राचे संघटन प्रमुख पोलखोलचे संपादक भगीरथजी बदर आणि या ठिकाणी आमचे वाजिद पठाण साहेब, प्रमोद आंबोरे, दिलीप बनकर आणि वकील मंडळी, कायदेतज्ञ मंडळी या ठिकाणी हजर झाली. त्यांचंही मी या ठिकाणी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघातर्फे त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी आज मराठी पत्रकारितेचा हा दर्पण दिन आहे. म्हणजे अठराशे बत्तीस मध्ये दर्पण नावाचं जे पत्र आहे, दर्पण नावाची जी पत्रिका आहे, वर्तमानपत्र जे आहे ते बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं वयाच्या बावीसाव्या वर्षी. त्यांनी बावीसाव्या वर्षी दर्पण नावाचं वर्तमानपत्र समाजाच्या अडीअडचणी, समस्या, प्रश्न त्या काळी सोडवले. म्हणून मराठीतील त्यांना आद्यजनक म्हटलं जातं. परंतु त्याच्याही पुढे जाऊन मी सांगतो की दर्पण दर्पणकार आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर हे तर आहेतच, परंतु तळागाळाच्या पत्रकारांना न्याय देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पण एक खरे पत्रकार होते, हाडाचे पत्रकार होते. कारण त्यांनी तळागाळातील आणि जे दुर्बल घटक होते, जे शेतकऱ्यांचे मुलं होते, त्यांच्या सर्व अडीअडचणी समस्या सोडवण्याचं काम मूकनायक, बहिष्कृत भारत ह्या ह्या पेपरच्या माध्यमातून केलं की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लेख हे अत्यंत त्यावेळेस गाजलेले होते आणि जागतिक दर्जासुद्धा ते गाजलेले आहे. तसेच आपण आपण बघितलं की जागतिक दर्जाच्या लेवलचे जे पत्रकार असतात, जे समाजकार्य करणारे माणसं असतात, त्यांना जास्त आयुष्य नसतं, त्यांना कमी आयुष्यात ते मोठं काम करून जातात. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत, जोपर्यंत या ठिकाणी त्यांचं नाव हे अजरामर राहतं, त्यापैकीच एक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर आहेत. आणि बाळशास्त्री जांभेकर आणि परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्रकारितेमुळं आज आपण सर्व पत्रकार या ठिकाणी आहोत. मी जास्त वेळ न बोलता आटोपतं घेतो आणि इथेच थांबतो.
मी सगळ्यांचे अभिनंदन करतोय की आज पत्रकार दिनाचे जे दिवस असल्यामुळे आमचे जे सगळे सहकारी मित्र आहेत, बनकर साहेब आहेत, आंबोरे साहेब आहेत आणि आमचे सगळे सिनियर जे पत्रकार आहेत त्या सगळ्यांचे अभिनंदन व्यक्त करतो की आज जे आहे पत्रकार दिनाच्या दिवशी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो की आज जे आहे पत्रकारिता किती महत्त्वाची आहे. आज जे राजकीय आणि समाजामध्ये पत्रकारिताची महत्त्व जे आहे ते तळागाळाला प्रत्येक घरामध्ये जाऊन सर्वसामान्य जनतेपर्यंत स्वतःच्या जीवाची काळजी न करता आपल्या कुटुंबाला घरी घरामध्ये ठेवून पब्लिक प्लेसमध्ये जाऊन खरी सत्यता समोर आणून लोकांच्या घरापर्यंत सत्यता आणायचे काम जे आहे हे पत्रकार लोक करतात. मी जे आहे तर लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा मराठवाड्याचा विधी सल्लागार असल्यामुळे आमचे अकोल्याचे संजय देशमुख साहेब हे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्या मार्फत जे आहे तर माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मी संजय देशमुख साहेबाचा मनाने नम्र विनंती करतोय आणि अभिनंदन व्यक्त करतोय. त्यांनी मला जे आहे तर विधी सल्लागार या कार्यक्रमामध्ये किंवा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या मराठा विभागाचा विधी सल्लागार निमित्त माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि आमचे जे तडफदार दिलीप बनकर साहेब यांना मी मी तर वकिली आता अठरा वर्ष झाले वकिली करतोय, पण वकिली करण्यापूर्वीपासून मी प्रत्येक ठिकाणी न्यूजमध्ये प्रत्येक चॅनलवर बनकर साहेबांना बघितलेलं आहे. त्याचे तडफदार बोलणं, त्याचे तडफदार सत्यता समोर लोकांसमोर आणणं हे काम जे दिलीप बनकर साहेब करतात. दिलीप बनकर साहेब आमचे सिनियर आहेत, वयाने सुद्धा सिनियर आहेत, कामाने सुद्धा सिनियर आहेत. मी जरी वकील असलो, मी कोर्टामध्ये जरी काम करीत करत असलो तर समाजामध्ये राजकीय घडामोडीमध्ये समाजाच्या प्रत्येक घराघराला जाऊन दिलीप बनकर साहेब यांनी खरी सत्यता आणण्याचं काम जे आहे तर आजपर्यंत परभणी जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे. मी दिलीप बनकर साहेबाचा मनपूर्वक जे आहे तर अभिनंदन व्यक्त करतोय आणि त्यांना मनाने मी जे तर शुभेच्छा व्यक्त करतोय की त्यांच्या मार्फत जे आमचे युवा पिढी आंबोरे साहेब यांच्या सहकार्यानं आणि आमचे सहकारी मित्र ब बद्दर साहेब आणि आमचे वाजिद खान साहेब आणि इतर जे सहकारी मित्र आहेत त्यांनी सगळे मिळून जे ते कार्यक्रम आयोजित केला. आणि मला तर असं वाटतं की परभणीमध्ये नाही तर मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण भारतामध्ये हा असं मला पहिला दिवस दिसतोय की पत्रकार दिनाच्या निमित्त आज हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. मी मनमरो मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो सगळ्यांचे. मला आज त्यांनी जे तर मला बोलून घेतलं, माझा सत्कार केला आणि आमचे जे सहकारी मित्र आहेत जगदीश पवार यांनी सुद्धा सत्कार केला. आणि त्यानिमित्त मी जे आहे तर ज्याचे जनक जे आहेत बाळशास्त्री जांभेकर साहेब यांच्या मार्फत म्हणजे देश स्वातंत्र्य होण्याच्या पूर्वीपासून जांभेकर साहेबांनी जे आहे तर तळागाळामध्ये जर पत्रकारिता पत्रकारिता काय असते, पत्रकारितेचा अर्थ हा होतो की तळागाळामध्ये जेव्हा लोकां लोकांपाशी जाऊन सत्यता समोर आणण्याचं काम जे आहे हे पत्रकारी करतात. स्वतःचा जीवाचा रान करून जे तर लोकांवर सत्यता आणण्याचे प्रयत्नही करतात. त्यानिमित्ताने जे तर सगळ्यात मोलाचं कार्य जे आहे हे पत्रकार लोकांचं आहे आणि त्यानिमित्त मी मनपूर्वक त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला कार्यक्रमामध्ये बोलवून घेतलं आणि पत्रकार निमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.